महाराष्ट्रातील Raigad जिल्ह्यामध्ये असंख्य असे गड किल्ले आहेत. त्याच गड किल्ल्यांमध्ये आपल्याला काही अपरिचित असे गड किल्ले बघायला भेटतात. त्याचपैकी एक असणारा किल्ला म्हणजे सांकशी किल्ला. आज या सांकशी किल्ल्याची मी तुम्हाला भटकंती घडवणार आहे. सांकशी हा किल्ला Raigad जिल्ह्यातील pen तालुक्यामध्ये आहे. जर तुम्हाला ह्या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्ही मुंबई गोवा महामार्गावरील दुरशेत किंवा आंबिवली या फाट्यावरून तुम्ही या किल्ल्याच्या पायथ्याशी तुम्ही जाऊ शकता. पण दुरशेत मार्गे जाणारा रस्ता हा खूप खराब आहे. त्याकरता तुम्ही आंबिवली फाट्याकडून जाणारा जो मार्ग आहे किल्ल्याकडे तोच मार्ग निवडावा. आणि इथून जाता वेळेस आपल्याला प्रत्येक ठिकाणी किल्ल्याकडे जाणारे बोर्ड बघायला भेटतील. सांकशी हा किल्ला मुंबईपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे Raigad जिल्ह्यातील pen तालुक्यामध्ये असणाऱ्या सांकशी या किल्ल्यावरती. एकदम छोटासा हा किल्ला आहे सांकशी आणि खूप साऱ्या लोकांनाही माहिती नाही आहे. बरोबर, आपल्या मागच्या वेळेला तुम्हाला हा सांकशी हा किल्ला तुम्हाला बघायला भेटत असेल. बघा, एकदम छोटा किल्ला आहे. आपण या किल्ल्यावर जाण्याकरता आपला अर्धा तास खूप होतो आणि फिरण्याकरता एकदम छोटासा हा किल्ला आहे. तर आपण आज या किल्ल्याची भटकंती करणार आहे आणि आपल्यावर भटकंती करण्याकरता आपला मित्र आहे बघा आपल्याबरोबर, एक जुना मित्र आपल्याबरोबर राहुल.
जय शिवराय.
हा आपल्याबरोबर आज असणार या किल्ल्याची भटकंती करण्याकरता. हे बघा, आता आपण बरोबर सांकशी या किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. ज्यावेळी मी पायथ्याशी येताना तुम्हाला इथे पूर्णपणे गाडी पार्किंग वगैरे करण्याकरता खूप मोठीशी जागा आहे आणि इथे मस्तपैकी अशी शेड पण लावली आहे. ह्या शेडखाली आपण आपल्या जर बाईक असेल तर लावू शकतो, फोर व्हीलर वगैरे तर आजूबाजूला पूर्णपणे लावू शकतो. आणि बरोबर ह्या शेडच्या बाजूने इथून हे बघा, साईड साईडने इथं वरती किल्ल्यावर वरती जाण्याकरता रस्ता आहे. किल्ल्यावर जाण्याकरता आपल्याला जास्त उशीर लागणार नाही आहे. एक मला वाटतं की आपण एक अर्ध्या तासामध्ये किल्ल्याच्या वरती जाऊ व आपल्याला व्हिडिओ शूट वगैरे करत जायचे, त्याकरता थोडासा उशीर लागेल. चला तर मग भटकंतीला सुरुवात करूया.
मंगोशी हे सांकशी किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं गाव आहे.
किल्ल्यावर जातो वेळेस आपल्याला पूर्णपणे सांकशी या किल्ल्याचा सूचना फलक इथे बघायला भेटतो. ज्यावेळी तुम्ही ह्या किल्ल्यावर जात असाल ना, तर जाता वेळेस तुम्ही हे पूर्णपणे बोर्ड वाचूनच तुम्ही जा, कारण की इथे पूर्णपणे आपल्या या किल्ल्याचा इतिहास आणि या किल्ल्यावर कशा प्रकारे आपण वागायचं आणि कुठल्या कुठल्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे ह्या पूर्णपणे ते सूचना आपल्याला इथे दिलेल्या बघायला भेटतात. कधी तुम्ही मित्रांनो किल्ल्यांवर जात असाल ना, तर किल्ल्यांच्या खाली असणारे हे सूचना फलक तुम्ही वाचूनच गडावर जात जा.
गड किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला हे सूचना फलक बघायला भेटतील. या सूचना फलकांवर गड किल्ल्याचा पूर्णपणे इतिहास लिहिलेला असतो.
किल्ल्यावर चढण्याकरता सुरुवात केली आहे, पण तुम्ही चढता वेळेस जो रस्ता बघाल ना, पूर्ण खडा असा डोंगर आहे, जास्त नाही आहे, एक पंधरा ते वीस मिनिटाचा पूर्ण खडा डोंगर आहे, तो पूर्ण चढत जायचं आहे. आणि एकदम घनदाट अशा जंगलातून ह्या किल्ल्यावर जाणारी वाट आहे. हा सकाळ सकाळी चढतोय, थोडं थकायला होते, थोडं थकायला ना म्हणजे एक थोडासा दम लागतोय, कारण की एकदम खडा डोंगर चढायचं म्हणून. आणि पूर्णपणे वरती आपल्या झाडांची पूर्णपणे सावली आहे, म्हणजे सूर्यप्रकाश थोडा पण आपल्याला लागणार नाही. जर तुम्ही उन्हाळ्यात वगैरे आली आणि झाडे एवढी गर्द आहेत ना, सूर्यप्रकाश खालीच येणार नाही.
दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण लगेचच कातळामध्ये खोदलेल्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत येऊन पोचतो.
हे बघा, जसं आपण किल्ल्यावर चढण्याकरता सुरुवात करतो ना, तसं आपल्याला लगेच एक दगडामध्ये पूर्णपणे खोदलेल्या पायऱ्या बघायला भेटतात. बघा वरच्या साईडला पूर्णपणे हाच या किल्ल्यावर सगळ्यात कठीण पायरी. म्हणजे तुम्ही बघाल ना, पूर्णपणे कातळामध्ये आपल्याला खोदलेल्या पायऱ्या बघायला भेटतात. आणि ते साईडला एक रशी पण आहे, त्या रशी साईडने आपल्याला वर जायचं आहे. आणि तुम्ही ते खाली बघाल ना, आपल्या काही दगडातल्या पायऱ्या पण इथे बघायला भेटतात, पूर्णपणे अशा बांधीव पायऱ्या दगडातल्या. तर चला तर मग आता इथला हा दगडातला जो कठीण पॅच आहे तो आपण चढायला सुरुवात करूया. जास्त नाही, एक दहा ते पंधरा फुटाचे. म्हणजे तुम्ही पावसाळ्यामध्ये आले ना तर तुम्ही एकदम सावकाशाने सांभाळून चला, कारण की मला वाटते पूर्णपणे हा चिकट होत असेल. आणि इथे ही दोरी दिली नाही, ह्या दोरीच्या साहाय्याने तुम्ही वरती जा.
या कातळामध्ये खोदलेल्या पायऱ्या चढता वेळेस जरा सावकाशच आणि इथं असलेल्या रशीच्या साहाय्यानेच आपण वर चढावे.
बघा, जसं आपण या कातळातल्या पायऱ्या वर चढत येतो ना, तसं आपल्याला इथं पाण्याचे टाकं बघायला भेटते. बघा, हा एक पाण्या टाकं आहे, एक त्या एक साईडला पाण्या टाकं आहे आणि ह्या एक साईडला पाण्या टाकं आहे आणि तिकडे एक टाकं आहे, ते छोटे आहे, ते पूर्णपणे सुकलेले आहे. ह्या दोन्ही टाक्यांमध्ये तुम्ही बघाल ना, पाणी खूप आहे, पण थोडंसं खराब झालं आहे, म्हणजे पिण्यासारखं नाही आहे. आणि कधी तुम्ही ते याल ना, त्या टाक्यांमध्ये उतरून पाय वगैरे धुवू नका किंवा ह्या टाक्यांमध्ये पोहू नका. बघा, इथे एक बोर्ड पण लावले बघा इथे वरती आपल्याला, कारण की ही जी गडभटके येतात त्यांना पिण्याकरता हे पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. कधी तुम्ही आले ना, ह्या टाक्यांमध्ये कचरा वगैरे, पाण्याची बॉटल किंवा ते घाण वगैरे अजिबात टाकू नका. जसे पाण्या टाक्या बघतो ना, तसं आपल्याला वरती जाण्याकरता ना इथे एक लोखंडी शिडी लावली बघा पूर्णपणे. हे बघा, वरच्या साईडला पूर्णपणे लोखंडी शिडी. ही शिडी पहिले नव्हती, ह्या साईड साईडने या दगडांच्या इकडून पहिले चढावं लागत होतं, पण आता एक दोन वर्ष आले ती पूर्णपणे ही लोखंडी शिडी लावण्यात आली. आणि इथं आपल्याला बाजूलाच एक मंदिर बघायला भेटतं देवीचं. हे बघा, ती जशी ती लोखंडी शिडी आपण जे चढतो ना तसं आपण लगेच किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोचतो. बघा आपण बरोबर किल्ल्याच्या माथ्यावर आले. एक डावीकडे जायला रस्ता आहे, एक उजव्या साईडला जायला रस्ता आहे. पण जसं तुम्ही किल्ल्यावर चढता ना तुम्हाला समोर जिथं आल्याला तुम्हाला एक मेट बघायला भेटतो. बघा मावळ्यांना बसण्याकरता ही पूर्णपणे जागा आहे. जास्त मोठी नाही आहे, एकदम छोटीशीच आहे, पण तुम्ही बघाल ना तर पूर्णपणे आपण इथे बसू शकतो. बघा मस्त बघा टेकून अशी पूर्णपणे ही जागा आहे. पूर्णपणे ह्या दगडामध्ये खोदलेली जागा आहे, ते झोपूही शकतो या ठिकाणी. आणि इथूनच आता आपण किल्ल्याच्या वरती जाऊया. पहिले ह्या साईडला जाऊया, नंतर ह्या साईडला जाऊया. किल्ल्याच्या माथ्यावर ना आम्हाला येण्याकरता एक पंधरा मिनिटच लागलेत, जास्त नाही लागलेत, कारण की जी किल्ल्याची जी चढण आहे ना एकदम छोटी आहे चढण्याकरता, आणि वरती फिरण्याकरता मग आपल्याला एक वीस मिनिटे लागतील. मग तुम्ही हा पूर्णपणे किल्ला आहे ना सांकशी हा किल्ला तुम्ही एक अर्ध्या तासामध्ये बघून तुम्ही खाली पण तुम्ही उतरू शकता. हे बघा वरती आल्यावर पण आपल्याला एक सांकशी किल्ल्याचा एक बोर्ड बघायला भेटतो बघा. आणि आल्या आल्या आपल्याला इथे एक दोन टाक्या दगडामध्ये पूर्णपणे खोदलेल्या बघायला भेटतात. हे बघा हा एक टाके पाण्याचं आणि ह्या एक साईडला पाणी टाके बघा, इथे एक पाणी टाके. पण ह्या दोन्ही टाक्यामध्ये पाणी थोडंच आहे, याच्यात तरी आहे. हा टाका पूर्णपणे सुकलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे बाले किल्ल्यावर. ते वरती आपला आपल्याला भगवा ध्वज बघायला भेटतो. काही एक पाच ते सहा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या वर चढून आपल्याला किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर जायचं आहे. आणि जसं आपण बाले किल्ल्यावर येतो ना तसं आपल्या समोर आपला भगवा ध्वज बघायला भेटतो इथे. आणि इथे एक पूर्णपणे वाड्याचा आपल्याला एक अवशेष आहे, पूर्णपणे वाड्याचा चौथरा आहे. तुम्हाला वरती नेऊन दाखवतो बघा, असं मोठा असा पूर्णपणे वाड्याचा चौथरा आहे ह्या इथे. हा बघा, हा बघा ना तुम्ही पूर्णपणे असा वाड्याचा एक मोठा चौथरा आहे बघ ह्या साईडला एकदम मोठा आहे का असा चौथरा. तुम्ही बघा ना चारही साईडला पूर्णपणे जोते आपल्या इथे बघायला भेटतो. ह्या साईडला बघायला तुम्ही, ह्या साईडला पूर्णपणे जोत्याचा आकार आहे बघा, पूर्ण जोत आहे. आणि ह्या साईडला आपला भगवा ध्वज आहे मित्रांनो समोरच.
सांकशी हा किल्ला सांक राजाने बांधला होता. त्यांना जगमाता नावाची मुलगी होती. राजा युद्धामध्ये मारला गेल्यामुळे त्यांच्या मुलीने गडावरून उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती आपल्याला मिळते. पंधराशे चाळीसमध्ये अहमदनगरच्या निजामशहाने गुजरातच्या सुलतानाकडून हा किल्ला ताब्यात घेतला. गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या मदतीने तो परतही मिळवला.
हे बघा, जसं आपण या वाड्याचा चौथरा बघतो ना, बरोबर ह्या वाड्याच्या मागच्या साईडला ना खाली उतरण्याकरता रस्ता आहे बघा इथे ह्या साईडला. आणि इथे आपल्याला दोन ते तीन पाण्या टाके बघायला भेटतात.
हे बघा, जसं बालेकिल्ल्यावरून खाली उतरतो ना, खाली उतरले उतरले आपल्याला बघा इथे ना पाण्याचं टाकं बघायला भेटतं. तुम्ही बघाल ना पूर्णपणे आतल्या साईडला हे पाण्याचे टाके बघा, एकदम आतमध्ये टाकं आहे. मला दाखवतो बघा बघा मी. हे बघा, तुम्ही बघाल ना बंदिस्त आहे बघा टाकं पूर्ण आहे आतमध्ये, आणि मधून जाण्याकरता हे रस्ता आहे आणि दोन्ही साईडला पाणी बघा इथे. तुम्ही ते बघाल ना या टाक्याच्या दारावरती त्या दोन्ही साईडला शरबशिल्प काढलेलं बघायला भेटतं बघा. एक ह्या इथे एक शरबशिल्प आहे आणि ह्या इथे इथे काहीतरी मूर्ती वगैरे असतील, पण त्या पूर्णपणे मूर्त्या तुटल्या तिथल्या. ह्या इथं आहे मूर्ती, पण ती कसली मूर्ती आहे ते समजून येत नाही नीट. असं एकदम बंदिस्त असं हे पाण्याचे टाके मित्रांनो. आणि तुम्ही इथून पुढे जाऊन बघाल ना, इथं आपल्याला अजून दोन पाण्या टाके आहेत. एक खांब टाक आहे एकदम मोठं असं आहे आणि अजून एक छोटे खांब टाक आहे. चला ते दोन टाके बघायला पुढे जाऊया. आपण ते पाण्या टाकं बघून पुढे येतो ना, आपल्याला इथं अजून एक दगडाच्या आतमध्ये कोरलेलं पाण्या टाकं बघायला भेटतं बघा. हे पण तुम्ही टाकं बघाल ना, एकदम मोठे टाकं आहे का. हे खांब टाकं आहे. खांब टाकं म्हणजे काय माहिती आहे का, हा जेव्हा दगडाच्या आतमध्ये पूर्णपणे कातळ कोरतात तेव्हा वरचा भाग खाली पडू नये त्याकरता आतल्या साईडला याला पूर्णपणे असे खांब लावतात, त्याकरता यांना खांब टाके म्हणतात. आणि तुम्ही इथलं पाणी बघाल ना, एकदम शुद्ध आहे का. आणि जर तुम्ही याच्या वरती तुम्ही तवंग आला आहे, तुम्ही हा तवंग जर बाजूला केला ना, तुम्हाला आतलं पाणी पिण्याकरता एकदम भारी असतं. हे तुम्ही टाकं बघा पहिले, किती भारी बघा मित्रांनो. हे टाकं आम्ही बघत होतो ना, तुम्हाला हे तुम्ही बघाल ना, ह्या डोंगराच्या खालच्या साईडला पूर्ण आपल्याला तीन टाकी बघायला भेटतात, पण ह्या तिन्ही टाकी ना एकमेकाशी जोडलेले आहेत. तुम्हाला हा होल दिसतो बघा इथलं, त्या टाक्याचं पाणी जर ओव्हरफ्लो आलं ना ह्या टाक्यामध्ये येतं, आणि ह्या टाक्याचं जर पाणी ओव्हरफ्लो आलं ना, तुम्ही बघा साईडनी ना पाणी निघण्याकरता जागा आहे, आणि ते पाणी ते पुढचं टाकं आहे त्या टाक्यामध्ये जातं. आणि तुम्ही टाके बघा ना, तिने असे टप्प्यामध्ये टाके आहेत, ते टाकं पहिलं उंच आहे, हे थोडं खालती आहे आणि ते अजून खाली आहे. म्हणजे पूर्णपणे असे तीन असे टाके एकदम लेवलनी असे बांधलेले आहेत, म्हणजे खालच्या खालच्या टप्प्याला. काय त्यावेळची लोकं असतील मित्रांनो, कुठलं हत्यार नाही, कुठली मशिनी नाही आहेत, कसलंच हे नव्हतं म्हणजे साधन, आणि एकदम छिनी हातोड्यांनी फक्त हे टाके एकदम खोदलेले आहेत बघा ना. आणि यांना आकार वा वेडा वाकडा तुम्हाला कुठेच बघायला भेटत नाही, एकदम सारखा असा आकार बघायला भेटतो. काय त्यावेळची लोकं असतील आणि आत्ताचे इंजिनियर. खांब टाकं बघतो ना तर आपल्याला अजून एक खांब टाकं बघायला भेटतं बघा. हे पण खांब टाके बघा,
आणि इथलं पाणी आहे ना एकदम स्वच्छ. आणि इथं आतमध्ये ना उतरण्याकरता आपल्याला पायऱ्या पण आहेत, दोन ते तीन पायऱ्या आहेत बघा खाली इथं उतरायला. हे बघा, हे बघा, ह्या पायऱ्या उतरून आपण या टाक्यातलं पाणी पिऊ शकतो. आणि हे पण टाकं एकदम मोठं आहे. तुम्हाला बोललो ना, ते पहिलं टाकं थोडं वरती आहे, हे दुसरंवालं आहे ते थोडं वरती आहे, आणि हे तिसरंवालं एकदम खाली आहे बघा. एकदम भारी बघा मित्रांनो. काही तुम्ही या सांकशी किल्ल्यावर जर आले ना, हे तिन्ही टाके आहेत ना पाण्याचे, तुम्ही ते एकदा नक्की बघा, कारण की यांची जी बनवण्याची जी रचना आहे एकदम भारी आहे मित्रांनो. हे बघा, आता बालेकिल्ल्यावरून खाली उतरलो आणि ह्या साईडच्या बुरुजावर आलो आहे. तुम्ही इथे बघाल ना, इथे पण आपल्याला चार ते पाच असे पाण्याचे टाके आहेत, पण सगळ्या टाक्यामध्ये पाणी आपल्याला बघायला नाही भेटत. एकच टाके आहे त्या साईडला, तिथे थोडंसं पाणी आहे, पण ते पण पाणी पूर्ण हिरवंगार झाले, म्हणजे आपल्याला पिण्याच्या योग्य नाही ते पाणी. बघा, बघा ह्या इथे एक पाणी आहे, ते पण हिरवंगार आहे पूर्ण. ह्या टाक्यांमध्ये तुम्ही बघाल ना, कुठल्या म्हणजे पाणी पण बघायला भेटत नाही, गाळ पण नाही आहे, पूर्णपणे खाली कातळच आहे पूर्णपणे. ह्या टाक्यामध्ये पाणी मला वाटतं साचून राहत नसेल, पावसाळ्यामध्ये भरत असतील ना तर पाण्याचा पूर्णपणे तो निचरा होत असेल. पण ह्या टाक्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाणी बघायला भेटते. पावसाळ्यामध्ये तुम्ही याल ना, हे पाणी तुम्ही पिऊ शकता, कारण की हे वाहतं पाणी असतं पावसाळ्यामध्ये. असे भले मोठे असे चार ते पाच टाके आहेत, पण ह्या टाक्यामध्ये आपल्याला पाणी आपल्याला अजिबात बघायला भेटत नाही आहे. तुम्ही ते खाली बघाल नाही बघा, ह्या साईडला बरोबर खालच्या साईडला तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, इथे बघाल ना खाली, इथे एक पाच टाके बघा. आणि ह्या उतरण्या करताना पहिले इथे पायऱ्या होत्या बघा इथे अशा. हे बघा, ह्या साईडला दिसतंय ते बघा, ह्या उतरण्याकरता पायऱ्या होत्या, पण त्या काळाच्या ओघामध्ये एवढ्या वर्षामध्ये त्या पायऱ्या पूर्णपणे तुटून गेल्यात. फक्त त्यांचे फक्त आपल्याला अवशेष इथे बघायला भेटतात. आणि एकदम खालच्या साईडला टाके बघा पाण्याचा, कुठल्या अशा एकदम खतरनाक जागी, एकदम खतरनाक जागी ते पाण्याचे टाकं खोदले.
हे बघा, सांकशी किल्ल्यावरून आपल्याला तीन ते चार किल्ले मित्रांनो बघायला भेटतात. आजचं वातावरण जरा खराब आहे, त्यामुळे आपल्या आजूबाजूचे किल्ले इथून बघायला नीट भेटत नाही. आम्ही सकाळी सकाळी आलेलो ना, त्यावेळी मला वातावरण थोडंसं म्हणजे स्वच्छ होतं. त्यावेळी आपल्या समोर हा माणिकगड आहे बघा, इथं बरोबर माणिकगड आहे. ह्या साईडला कर्नाळ्याचा, ह्या ह्या साईडला हा कर्नाळा किल्ला आहे इकडे. आणि बरोबर तुम्ही त्या साईडला बघाल, बॅक साईडला आपल्या बरोबर मागच्या साईडला तर सूरगड म्हणून किल्ला, एक छोटा किल्ला आहे सूरगड म्हणून, तो आपल्याला किल्ला बघायला भेटतो. तुम्ही हे किल्ले बघाल ना, पूर्णपणे एक चेनच्या सारखे किल्ले आहेत. म्हणजे आपली साखळी पद्धत कशी असते त्या पद्धतीने पूर्ण तुम्हाला हे किल्ले मित्रांनो बघायला भेटतील. आणि या म्हणजे पूर्ण ह्या रहदारीच्या वाटेवर हे चौकी पहारे ठेवण्याचे पूर्णपणे हे किल्ले होते त्या टायमाला. म्हणजे शत्रू किंवा कुठली रहदारी कोणी येत असेल किंवा माल वाहतुकीसाठी कोणी येत असेल, त्या माल वाहतुकीच्या रस्त्यावर लक्ष ठेवण्याकरता ह्या सांकशी किल्ल्याचा शिवकाळामध्ये किंवा शिवकाळाच्या आधी ह्या सांकशी किल्ल्याचा उपयोग होत होता. किल्ला तसा बघायला जाणार तुम्ही एकदम छोटा आहे, तुमचा एक अर्ध्या तासामध्ये पूर्णपणे किल्ला बघून होईल. म्हणजे खालपासून तो वरपर्यंत येण्यापर्यंत तुम्हाला अर्धा तास लागतो हा किल्ला पूर्णपणे फिरण्यापर्यंत. आणि मित्रांनो तुम्ही हा किल्ला बघायला जाल ना, एवढा सुंदर किल्ला आहे ना, ज्यावेळी तुम्ही इकडे याल त्याच वेळी तुम्हाला समजेल. आणि ह्या किल्ल्यावरती असंख्य अशी तुम्हाला पाण्याची टाकी मित्रांनो इथं आल्यावर तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण गडाच्या बरोबर महादरवाजा तिथं आलोय. हा बघा, हा आहे गडाचा महादरवाजा. ज्यावेळी आपण वरती चढतो ना, ते पायऱ्यांचा अवशेष आहे ना, वरती चढण्याऐवजी आपण सरळ आलो आपल्या लेफ्ट हाताला खालच्या साईडला, तर आपल्याला पूर्णपणे हे महादरवाजा बघायला भेटेल. जेही दुर्ग संवर्धनवाले लोक आहेत त्यांनी हा दोन वर्षाआधी त्यांना हा साफसफाई करता वेळेस ह्या पायऱ्या पहिले त्यांना दिसल्या होत्या. त्यानंतर त्यांनी पूर्णपणे गडाची जशी अशी साफसफाई करत गेली तसं त्यांना पूर्णपणे हे महादरवाजा पूर्णपणे त्यांना अवशेष त्यांना दिसत गेले. ते बघा ना, एकदम मोठा असा महादरवाजा आहे. त्याचं वरचं आपल्याला नाही बघायला भेटत महादरवाजा. आणि इथे तुम्ही बघाल ना, त्या पूर्णपणे खालती उतरणाऱ्या पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, म्हणजे हा ह्या सांकशी किल्ल्याचा हा खरा राजमार्ग आहे. हे बघा, ह्या पूर्णपणे खालपर्यंत अशा पायऱ्या जातात बघा, तिथपर्यंत उतरण्याकरता पायऱ्या आहेत. म्हणजे आपण चढलो तो मार्ग आता सध्याच्या काळामध्ये लोकांनी तयार केला, म्हणजे आधीच्या टायमाला. आणि हा जो पूर्वीचा मार्ग आहे तो हा पूर्णपणे असा तिथपर्यंत जातो खालपर्यंत.
एकदम भारी आहे मित्रांनो. जेव्हा कधी तुम्ही याल ना सांकशी किल्ल्यावर, तुम्ही हा जो महादरवाजा आहे ना तुम्ही तो एकदा नक्की बघा. तुम्हाला तो पटकन समजणार नाही, पण जेव्हा आपण वर चढतो ना त्याबरोबर खालच्या साईडलाच हा पूर्णपणे असा महादरवाजा आहे. जसं तुम्ही सरळ या तुम्हाला ते पूर्णपणे बघायला भेटेल. मित्रांनो आता निघतोय आम्ही घरच्या दिशेने. आमची सांकशी या किल्ल्याची पूर्णपणे भटकंती करून झाले. भटकंती करण्याकरता आम्हाला एक एक तास लागले आम्हाला बरोबर ह्या किल्ल्याची भटकंती करण्याकरता, कारण की आम्हाला व्हिडिओ व्हिडिओ काढायची होती, त्यामुळे आमचा एक तास गेला. तर तुम्ही जर आले नॉर्मल या किल्ला भटकण्याकरता तुम्हाला अर्धा तास तुम्हाला पुरेसे होईल. म्हणजे खालपासून तर पूर्णपणे वरती जायपर्यंत आणि पूर्ण किल्ला बघून खाली येण्यापर्यंत तुम्हाला एक अर्धा तास पुरेसे होईल. आणि किल्ल्यावर आपल्याला बघण्याकरता असंख्य असे पाण्या टाकेत आणि आता हे सध्याच हे हे गड संवर्धन करतो आपले हे महाद्वार बघायला भेटले. तर असा एकदम सुंदर असा सांकशी किल्ला आहे मित्रांनो. प्रत्येकाने एकदा तरी हा नक्की या किल्ल्याला भेट द्या, नक्की हा किल्ला तुम्ही बघायला या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या परस्पर असा पावन झाला असा सांकशी हा किल्ला आहे. जर तुम्हाला आपली सांकशी या किल्ल्याची जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण परत भेटूया एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.